नमस्कार, मी मेघा देवकुळे. झटपट संवादमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण घेणार आहोत दिवसभरातील बातम्यांचा झटपट आढावा. शिवसेना भाजप युतीला आगामी लोकसभा निवडणुकीत 45 नव्हे तर 48 जागा मिळतील असा उपरोधिक टोला राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी लगावला. मानवत तालुक्यातील सोमठाणा येथील बाळासाहेब सावंत, सुरेश कुकडे यांच्या 27 शेळ्या मरण पावल्या आहेत. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय या घोषणांनी शहर दुमदुमून निघाले. लहान थोरांसह भगव्या फेटांची क्रेज, सर्वत्र भगवे झेंडे आणि भव्य कमानी यामुळे शहरात शिवशाही अवतरल्याचा अनुभव प्रत्येकजण घेत होता. मालवणच्या ऐतिहासिक किल्ले सिंधुदुर्गावर शिवजयंती उत्सव भव्यदिव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकमेव मंदिर असलेल्या शिवराजेश्वर मंदिराला आकर्षक फुलांनी सजवण्यात आले होते. गेवराई शहरातील बाजारतळ येथे महाराष्ट्राची लोकधारा या नामांकित कलापथकाने ढोल, ताशा, लेझिम पथकासह हलगी आणि मल्लखांब असे कलेचे प्रदर्शन करून मर्दानी खेळ खेळून गेवराईकरांची मने जिंकली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निलंगा शहरात मोठ्या थाटात साजरी झाली. सर्व जाती धर्मातील लोकांनी यावेळी पुढाकार घेतला होता. मुस्लिम समाजातर्फे 7000 लिटर शिरकुर्मा आणि पाणी वाटप करण्यात आले. राज्यघटनेत आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणाच्या निकषावर ओबीसी आरक्षणाची तरतूद करण्यात आली. न्यायाधीश गायकवाड आयोगाने मराठा समाजाला मागास ठरवले असून मराठा समाजाचा ओबीसी समावेश केल्याशिवाय न्याय, बंधुता, समता प्रस्थापित होणार नसल्याचे आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी सांगितले. श्रीवर्धन तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या दिमाखात साजरी करण्यात आली. तालुक्यातील युवकांनी अतिशय सुंदर नियोजन करत दुचाकी रॅली काढून अभिनव पद्धतीने छत्रपतींना मानवंदना देत शिवजयंती साजरी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माजलगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खोपोलीतील श्री गुरुदत्तनगरमधील रहिवाशांनी एकत्र येत पुलवामा हल्ल्यातील शहीद झालेल्या जवानांना रॅली काढून श्रद्धांजली वाहिली. झटपट संवादमध्ये वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.
विश्रांतीनंतर झटपट संवादमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. घेऊयात उर्वरित बातम्यांचा झटपट आढावा. संवाद मराठीच्या माध्यमातून लोकोपयोगी विषय हाताळले जात असून निपक्षपणे सर्व बातम्या दाखवण्याचे काम केले जात आहे. सरकारने सुरू केलेल्या शेतकरी सन्मान योजनेची माहिती संवाद मराठीने राज्यभर पोहोचवण्याचे काम करावे असे आवाहन करतानाच रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी संवाद मराठीचे कौतुक केले आहे. जे दिसते ते खोटे असते, जे दिसत नाही ते खरे असते. जगण्यासाठी दोन वेळच्या जेवणाची गरज असून माणसाला लागलेले चोचले त्याला व्यसनाकडे नेतात. कुठलेही व्यसन माणसाचे आयुष्य बर्बाद करते, त्यामुळे व्यसनापासून दूर राहा असे आवाहन ज्येष्ठ कीर्तनकार मारुती महाराज राणे यांनी कर्जत तालुक्यातील कोंदिवडे येथे आयोजित रोहिदास महाराज जयंती सोहळ्यात दीपोत्सवाच्या कार्यक्रमात बोलताना केले. मराठा भवनाच्या उभारणीसाठी प्रत्येकाने खारीचा वाटा उचलावा, हे भवन उभे करण्यासाठी डिजिटल माध्यमांचा प्रभावीपणे वापर करावा, त्यासाठी समाजाची वेबसाईट तयार करावी असे आवाहन रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी श्री नाईक मराठा मंडळाच्या वतीने उभारण्यात येत असलेल्या मराठा भवनाच्या भूमिपूजन समारंभात बोलताना केले आहे. महिलांच्या पुढाकाराने महिलांना पाठिंबा देणे गरजेचे आहे. प्रत्येक महिला स्त्री म्हणून जगणं विसरली आहे असे प्रतिपादन राष्ट्रवादीच्या युवती संघटक प्रतीक्षा लाड यांनी ढेकू येथे शिवजयंती निमित्ताने आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात बोलताना केले आहे. जन्मतःच शारीरिक अपंगत्वामुळे दुसऱ्याच्या आधाराशिवाय जागेवरून थोडाही हलू न शकणारा परीक्षित आयुष्याच्या परीक्षेत पास झाला आहे. नुकतेच त्याने PhDच्या प्रवेश परीक्षेत पहिल्या प्रयत्नात यश मिळवले आहेच. त्याहीपेक्षा आनंदाची बाब, अंथरुणात पडूनच आजवरचे शिक्षण पूर्ण केलेला परीक्षित आई आणि तो मिळून असलेल्या छोट्याशा कुटुंबाचा आधार बनला आहे. वर्धा जिल्ह्यातील खरंगणा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील मदना येथे प्रेमी युगुलांनी विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. चांभारली गावात जाणाऱ्या मुख्य रस्त्यालगत असलेल्या इमारतीचे बांधकाम तोडण्यासाठी आलेल्या वनविभागाच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी विरोध दर्शवला, परंतु वनविभागाने पोलीस बंदोबस्तात इमारतीचे बांधकाम तोडले. लातूर शहरातील गाळेधारकांच्या भाड्यात यावर्षी कमालीची वाढ करण्यात आली आहे. ती भाडेवाढ रद्द करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. खालापूर तालुक्यातील साजगाव येथे संत शिरोमणी रोहिदास महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. संत रोहिदास युवक मंडळांनी या सोहळ्याचे आयोजन केले होते. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील मांजरी येथील पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेल्या सोमीनाथ महाराज यात्रेला सोमवारपासून प्रारंभ झाला. झटपट संवादमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.